मोहोळ तालुक्यातील अनगर नगर परिषदेची निवडणूक जी आहे ते आता जवळपास बिनविरोध झाल्यात जमा आहे आणि या विजयाचे शिल्पकार जे आहेत माजी आमदार राजन पाटील हे आपल्यासोबत आहेत. अ, खरं तर अ, ही निवडणूक खूप गाजली राज्यभर, ती केवळ प्रचारानं नव्हे तर अपप्रचाराने गाजल्याचं पाहायला मिळालं. जे काही आरोप झाले, जे काही अ, ज्या पद्धतीचं राजकारण झालं, काय एकंदरीत भावना आहे, कशा पद्धतीचं हे सगळं राजकारण होतं, आपली काय बाजू आहे?
मला दुःख वाटतं की राजकारण इतक्या खालच्या लेवलला या तालुक्यामध्ये साठ वर्ष सत्तर वर्षात कधीही गेलेलं नाही आहे. विरोधक त्याच सन्मानानं राहायचा आणि सत्ताधारी त्याच त्याच सन्मान त्या विरोधकांचा करायचे. परंतु अलीकडच्या काळामध्ये या तालुक्यामध्ये काही मुठभर माणसं बोटावर मोजण्याइतपत या तालुक्याचं सगळं राजकारण गढूळ करू पाहत आहेत. प्रत्येक गावामध्ये प्रत्येक गल्लीमध्ये भांडण लावणं, त्या भांडणातला एखादा आपला फायदा होतो का बघणं, एवढंच काम आता या तालुक्यामध्ये काही मुठभर विरोधक करतायत. त्यातलाच एक भाग म्हणजे मोहोळ अनगरगावच्या निवडणुकीचा. अनगरगावची ग्रामपंचायतची निवडणूक ही आज नाही आहे, पन्नास साठ वर्षापासून बिनविरोध होती. ती आमच्या गावची आमच्या भागाची परंपरा आहे. नुसते अनगरच गाव नाही तर अनगरच्या करणी दहा बारा गावं आहेत, त्या गावच्यासुद्धा निवडणुका हे पन्नास वर्षापासून साठ वर्षापासून अविरोध होत आहेत. तद्वत यावेळी नगरपंचायत झाल्यामुळं नगरपंचायत अविरोध करायची म्हणून गावात निर्णय घेतला. गाव एकसंघ आहेच, एकसंघ त्यांनी सतरा माणसं काढली, नगरपालिका अध्यक्षाला एक आमची सुनबाई काढली आणि फॉर्म भरले. परंतु काही विरोधकांना, सगळ्यांना नाही, काही विरोधकांना मात्र हे त्यांना मनाला दुःख वाटायला लागलं आणि म्हणून आमच्या गावच्या एका मुलीला बाहेरगावी, ती बाहेरगावी राहती, तिला जाऊन तिला हॅमरिंग करून तिच्या तिच्या मनामध्ये आमच्या गावाबद्दल आमच्याबद्दल कटुता निर्माण करून या ठिकाणी ड्रामा करण्याचा प्रयत्न केला की जेणेकरून या निवडणुकीच्या नियमानं आमचं गाव कसं बदनाम होईल, आम्ही कसं बदनाम होईल, हेच ह्या निवडणूक लावण्याच्या पाठीमागचा त्या लोकांचा हेतू. कारण सतरा लोकं तर बिनविरोध निवडून आलती, फक्त नगरपालिकेच्या अध्यक्षालाच निवडणूक लावण्यामध्ये काय इंटरेस्ट? कारण सतरा लोकं जर भारतीय जनता पक्षात निवडून आले अस आले आलेत म्हणल्यावर जो अध्यक्ष आहे तो भारतीय जनता पक्षात निवडून येणार, त्यात काही शंका नाही. परंतु ह्या गावात फूट पडते का, ह्या गावामध्ये आपल्याला काही कोण भेटतं का, अशा एका चुकीच्या राजकारणी माणसाने हे सगळं कृत्य या गावात करून आमच्या गावाला नाहक बदनाम करण्याचा काम, दहशत आहे, दबाव आहे, ह्यांच्याकडं दहशतीच्या खाली गावात राहावं लागतं. पन्नास वर्ष दहशतीखाली गाव राहत नसतात लोकं.
त्याच्यासाठी काय तर काम करावं लागतं. आमच्या गावामध्ये सगळ्या समाजाची, सगळ्या विचाराची, सगळ्या प्रकारचे व्यवसाय करणारे लोक आहेत. अशी काय ती इतकी सगळी लोकं दहशतीखाली पन्नास वर्ष राहत नसतात आणि वीस वीस हजार लोकं राहत नसतात दहशतीखाली. केवळ आमच्याबद्दल बोलायला काय काम नाही. जिल्ह्यातल्या तालुक्यातल्या सगळ्या संस्था आमच्या हातामध्ये आहेत. तालुक्यातल्या बहुतांश लोक आमच्या पाठीमागे आहेत आणि म्हणून करता आम्हाला कलुषित केलं की ह्यातले काय लोक येतील किंवा मतदारांचं मत परिवर्तन होईल या एका भावनेनं ही माणसं अशा प्रकारचा प्रचार करायला लागले आहेत.
उज्ज्वला थिटे ज्या खरं तर आपल्या विरोधी पक्षाच्या उमेदवार होत्या, त्यांचा अर्ज काल बाद झाला. त्यांनी देखील काही अनेक आरोप केलेले आहेत की माझं घर पूर्णपणे उद्ध्वस्त केलं, मला गावातून हुसकावून लावलं, माझी जमीन हिसकावून घेतली, माझ्या कारखान्याचं बिल दिलं नाही, माझ्या मुलावर ॲट्रॉसिटीचा गुन्हा दाखल केला, अशा पद्धतीचे त्यांनी आरोप जे आहेत ते आपल्यावरती केलेले आहेत. काय नक्की या आरोपातलं तथ्य आहे?
नाही, त्याला त्याला तुम्ही विचारलं पाहिजे की तू किती वर्ष इथे राहती. तिचा नवरा हा माझ्याकडे कर्मचारी, माझ्या संस्थेतला कर्मचारी, तो अनेक वर्ष आजारी होता तरीसुद्धा मी त्याच्या घरी जाऊन पगार देत होतो, कारण लहान लहान मुलं आहेत त्याला, दोन मुलं होती, एक मुलगा त्याचा वारला, लहान लहान मुलं आहेत, त्याला कोण नाही बघायला, म्हणून करता मी घरी जाऊन पगार देत होतो. मग असं असताना तुला मी हाकलून देण्याचा प्रश्न कुठे येतोय? तुझ्या तूच तुमच्या वैयक्तिक गावातल्या भांडणामुळं वगैरे काय त्यांना वाटलं मला माहीत, माझ्याकडे ती आली, मुलाला घेऊन आली. मी सांगितलं बेटा तू शाळा कर, तू लहान अजून, तू शाळा शिक, शेती बघ आणि तू तर बघ, उगा असल्या भानगडीत तू पडू नको, असं मी त्याला सल्ला दिला. आणि नंतर गेले ती भैकटली. आता त्याला कुणी गुरु भेटला हे मला माहिती नाही, परंतु त्याच्यामुळे ती भरक भैकतच गेली आहे. त्याला कुठल्याही प्रकारे कुणी अडवलेलं नाही, कुणीही काही काही केलेलं नाही, कुणीही त्रास दिलेला नाही, काही नाही.
त्यांचा असा दावा आहे की माझ्या मुलाला खांद्यावर घेऊन नाचल्यामुळे आणि गावात अशी प्रथा आहे की केवळ पाटलांच्याच मुलाला घेऊन नाचायचं आणि म्हणून हा सगळा खटाटोप.
अहो, ह्याच्यावर मी तुमच्या कॅमेऱ्यापुढं बोलणं योग्य नाही आहे. त्याच्या मुलाला खांद्यावर घेण्याची हिस्ट्री खूप वेगळी आहे त्यांच्या परिवाराची, ते मी तुमच्यापुढं बोलणार नाही. त्यामुळं कुणीही या गावातला शून्य माणूस, एखादा एकदम खालचा माणूससुद्धा त्यांना खांद्यावर घेणार नाही, अशी ते त्या परिवाराची हिस्ट्री आहे. एवढंच मी तुम्हाला सांगेन.
खरं तर जे आपले तालुक्यातले विरोधक आहेत उमेश पाटील, ते वारंवार अशी टीका करतायत की बिहारपेक्षाही मोठं जंगल राज्य आहे ते अनगरमध्ये आहे आणि हे अशा पद्धतीनं वागतायत.
त्यांना त्यांना तुम्ही प्रश्न विचारा की जर असं होतं तर तुम्ही माझ्यावर काय तिकीट मागायला आलात? पाच वर्ष तुम्ही माझ्या का पाया पडत होता? तुमची मंडळी, तुमचा सासरा का माझे पाय धरत होता? त्यावेळेला तुम्हाला आता बिहार दिसलं नाही?
पाच वर्ष माझ्या नेतृत्वाखाली तुम्ही काम केलं तेव्हा बिहार दिसलं नाही, आता अचानक बिहार दिसलं. आणि तुम्हाला येऊन राजकारणात किती दिवस झालं सोलापूर जिल्ह्यात, मोहोळ तालुक्यात? अठरा साली. त्यामुळे हे सगळं तुम्ही त्यावेळेला तुम्हाला बिहार का दिसला नाही? आज तुम्हाला स्वतःचं अस्तित्व निर्माण करायचं आहे. तुमच्या मनीषा खूप दांडग्या आहेत त्या, आपण मनीषा बाळगून त्या पूर्ण होत नसतात. त्याच्यासाठी जनतेनं तुम्हाला नेता ठरवलं पाहिजे आहे, जनतेच्या प्रश्नासाठी तुम्ही वाहून घेतलं पाहिजे आहे, आपण त्याग केला पाहिजे आहे, आपण या ठिकाणी जनतेसाठी म्हणून करता त्रास सहन केला पाहिजे आहे, तेव्हा जनता आपल्याला मोठेपण देत असती. असं कुणावर टीका करून, कुणावर आरोप करून जनता तुम्हाला मोठं करणार नाही आहे.
खरं तर काल उत्साहाच्या भरामध्ये आपले मोठे पुत्र बाळराजे पाटील यांनी अजितदादांना थेट चॅलेंज देत आवाहन केलं आणि कुठेतरी तो व्हिडिओ देखील मोठ्या प्रमाणात व्हायरल झाला. काय नक्की यावरती स्पष्टीकरण आहे?
नाही, त्याच्या त्याचं मी समर्थन अजिबात करणार नाही, नंबर एक. नंबर दोन, आमच्या गावात कधीच निवडणूक लागत नाही आणि ही निवडणूक लागली आणि दैवी शक्तीनं ती पुन्हा बिनविरोध झाली म्हणून करता गावातल्या मुलांनी मोठा जोश केला आणि त्या जोशाच्या भरामध्ये आमचा मुलगा तिथं गेला असता त्याला ते सगळा मॉप पीप सगळं बघून त्यालाही राहुल नाही आणि म्हणून करता अनावधानं त्याच्या तोंडून अशा प्रकारचा अपशब्द गेला. त्याचं मी समर्थन करत नाही. अजितदादा ही नेते आहेत, पवारसाहेब हे नेते आहेत. पवारसाहेबांनी अजितदादांनी आमच्या माझ्यासाठी, माझ्या तालुक्यासाठी, गावासाठी खूप काय दिलेलं आहे. त्यामुळं जी झालेली घटना आहे त्याच्याबद्दल मी अजितदादाचं, पवारसाहेबाचं आणि पवार फॅमिलीची दिलगीर व्यक्त करतो, क्षमा व्यक्त करतो, माफी मागतो.
खरं तर काल ज्यावेळेस अर्ज बाद झाला त्यानंतर आपल्यावर अशी टीका होते की बाबा तीनशे दोन सारखी कलमं असलेली जे काही गुन्हे आहेत ते बाळराजे पाटलांवरती आहेत आणि ते हायकोर्टात त्याचं केस जे आहेत ती चालत नाही, म्हणजे हायकोर्ट मॅनेज करणारे राजन पाटील आहेत, त्यामुळे ही निवडणूक जी आहे ती खूप किरकोळ आहे, अशा पद्धतीची टीका देखील उमेश पाटलांनी केलेली आहे.
मूर्ख माणूस आहे तो. हायकोर्टाबद्दल असा जर गैरविश्वास दाखवत असेल तर त्यासारखा मूर्ख माणूस नाही आहे. अहो, आपल्या संविधानामध्ये सगळ्यात श्रेष्ठ म्हणजे कोर्ट आहे आणि त्या कोर्टामध्ये कोर्टावर जर तुम्ही गैरविश्वास दाखवताय आणि कोर्ट मॅनेज होत असतं म्हणजे कोर्ट मॅनेज होतं हे जर असा बोलला असेल आणि हे जर मला चित्रफीत मिळाली तर मी नक्की त्याच्यावर कंटेम्प्ट करीन. आणि माझा कोर्टाला आदर आहे, कोर्टाबद्दल आपण काय बोलणं उचित नाही आहे. कोर्ट जो निर्णय देईल ते माझ्यासह सगळ्यांनी मान्य करायचा असतो, त्यामुळे याच्यावर मी काही फारसं भाष्य करणार नाही.
खरं तर आपण आमदार असताना आपल्या मुलावरती हे कलमं जे आहेत किंवा ह्या ह्या गुन्ह्याचा आरोपी त्यांना करण्यात आलं, खरं तर वय लहान होतं त्यांचं, नक्की ह्याची काय हिस्ट्री होती आणि त्यामागचं राजकारण नक्की काय होतं, काय इतिहास आहे?
नाही, त्या काळामध्ये मी आमदार होतो आणि मी आमदार असताना दोन पार्ट्या होत्या. शिवसेनेची एक पार्टी होती, म्हणजे आता उद्धव ठाकरेंची शिवसेना ती एकच शिवसेना होती आणि ते आमचे प्रतिस्पर्धी आणि आम्ही अशी ती म्हणजे राष्ट्रवादी Congress पक्ष अशी ती पार्टी होती आणि मी अधिवेशनात होतो. आणि मोहोळमध्ये आमच्या गावच्या काही मुलांचं आणि तिथले काही शिवसैनिक त्यांची भांडण झालं आणि त्या भांडणामध्ये ते दुर्दैवी घटना घडली. ते दुर्दैवी घटना घडली त्यावेळेला मी मुंबईत होतो आणि मग याच्यामध्ये आरोपी करायचं म्हणून आता राजन पाटला करता येत नाही, कारण ते मुंबईमध्ये आहे. मग त्यांचा मुलगा इथं आहे, तो आत्ताच कॉलेज बाहेर नाल बाहेर शिकत होता, तो तो नुकताच कॉलेजला आलता, म्हणून करता तो इथं आहे, खातरजमा केली आणि त्याचा आरोप म्हणून नाव घातलं आणि मग ते कोर्टानं निर्दोष सोडलं. त्या केसमध्ये सगळेच्या सगळे लोक निर्दोष सोडले. त्यामुळं एकदा कोर्टानं निर्दोष सोडल्यानंतर आपल्याला दोषी म्हणण्याचा अधिकार नाही आहे.
खरं तर मला शेवटचा एक प्रश्न आहे की आता तुमचा असा दावा आहे की आमची नगरपरिषद जी आहे ती भारतातली पहिली बिनविरोध नगर परिषद आहे, मात्र एक अपक्ष उमेदवारी अर्ज होता तो देखील त्याचं काय स्टेटस असणार आहे नगराध्यक्षपदासाठी?
आम्ही ते आम्ही आम्ही तिथे डमी अर्ज असतात, काही लोकांनी भरले असतात, पण माझी पूर्ण खात्री की ते सगळे अर्ज गावकऱ्यांच्या आव्हानाला साथ देऊन ते सगळे लोक विड्रॉल करणार अर्ज. त्यामुळं ते बिनविरोध सतरा नगरसेवक आणि अठरावा नगराध्यक्ष एवढेच राहणार. बाकीचे दोन्ही अर्ज आता आमचे गावकरी सगळ्याला आव्हान करतील त्यांना आणि ते विड्रॉल करतील. कदाचित आज एका दुसरा झाला सो असेल.
खरं तर जी बिनविरोधाची जी परंपरा आहे भारताच्या स्वातंत्र्यापासूनची, म्हणजे स्थापनेपासून ग्रामपंचायत, ती आता नगरपंचायतीमध्ये देखील बिनविरोध राहिलेली आहे. कशा पद्धतीच्या गावकऱ्यांना भावना व्यक्त करा?
त्याबद्दल मी माझ्या अनगर नगरपंचायतमध्ये असणारा सगळा भाग, अधिक आमचा या भागातले काय गाव आहेत त्या सगळ्या गावातले लोक माझ्याकडं बंधुत्वाच्या नात्यानं, वडीलधाऱ्या नात्यानं पाहतात. त्या सगळ्यांच्या आशीर्वादानं, त्यांच्या सगळ्याच्या पाठिंब्यानं आज मी इथपर्यंत आलेलो आहे. आणि याही वर्षी सगळ्यांच्या घरामध्ये मुलं आहेत, सगळ्यांच्या घरामध्ये मुले आहेत, सगळ्यांना इच्छा असते की आपण मोठ्या पदावर जावं, पदं आपल्याला घ्यावी, परंतु मनाचा मोठेपणा करून या सगळ्या समाजाच्या लोकांनी माझ्यावर, माझ्या परिवारावर एक कुटुंब प्रमुख म्हणून करता, कुटुंब प्रमुख नाही आहे पण अशा भावनेनं जो विश्वास टाकला, तो पन्नास वर्ष विश्वास होता तोही पुढं चालू ठेवला. त्याबद्दल मी आपल्या मीडियाच्या माध्यमातून या भागातल्या सगळ्या माझ्या माता भगिनी, वडीलधारी माणसं, माझ्या समेत माझे बंधू, माझ्या मुलासमान असणारी मुलं, या सगळ्यांचं अंतकरणपूर्वक ऋण राहील. आणि पुन्हा कधी जन्म असेल, जर असा इथे असेल तर मी भगवंताला सांगेन की मला टाटा बिर्लाच्या पोटी जन्म देऊ नको, परंतु अनगरच्या एखाद्या झोपडीत जन्म दे, की त्यावेळेसुद्धा मला माझ्या हातून या भागातील लोकांची सेवा घडावी, हीच मी ईश्वराचरणी प्रार्थना करेन. धन्यवाद.
तर हे होते माजी आमदार राजन पाटील. आणि गाव काय करेल ते राव, राव काय करेल ते गाव करेल, अशा पद्धतीची जी म्हण आहे ती आता या अनगर नगरपंचायतीमध्ये प्रत्यक्षात येताना आपल्याला पाहायला मिळते. कॅमेरामन विनोद उमनाबादकरसह Sagar Survase, T V nine Marathi, Anagar, Mohol, Solapur.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही नाईन मराठी, एकमेव.